मी निघालो आता माझ्या बाईकला HSRP number plate लावायला. जवळजवळ 15 दिवसांआधी मी बुक केलेली आणि आजची अपॉइंटमेंट होती. टायमिंग तर मी सकाळी 11:30चा घेतलेला आणि आता जवळजवळ 3 वाजायला आले. सो लेट चाललो आहे, बघूया कसा असतो माझा एक्सपिरियन्स. मी 8 एप्रिलला ऑनलाईन बुक केलेलं आणि सगळ्यात मला नियरेस्ट 28 तारखेची म्हणजे आजची मिळालेली आणि सकाळी 11:30चं मी बुकिंग केलेलं स्लॉट, बट आता 3 वाजले आहेत, मी 3:30च्या अराउंड पोहोचेन. त्यांचा 1.5 ते 2.5 एक तास लंच ब्रेक असतो आणि सकाळी 10:30 ते 5:30पर्यंत चालू असतं. आणि आता बाईक घेऊन जाऊया. याचे 531 रुपये चार्जेस बाईकसाठी लागलेले आणि माझी ही जुनी नंबर प्लेट आता चेंज होईल. So let's go. मी डोंबिवलीला राहतो, तर माझ्या जवळचं एक मी सेंटर चूज केलं आहे. तुम्ही मल्टिपल आजूबाजूचं कोणतेही सेंटर जे तुमच्या जवळपास असेल ते चूज करू शकता. सो प्रत्येक सेंटरची वेगवेगळी डेट तुम्हाला मिळू शकते अकॉर्डिंग तिथे ऑलरेडी किती बुकिंग झाली आहे ते. HSRP number plate book करण्यासाठी बुक माय HSRP या वेबसाईटवर तुम्ही जा आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली 2-3 वेंडर्स आहेत. तुमचं लोकेशन कुठलं आहे याच्यावरून ते तुम्हाला रिडिरेक्ट करू शकतात वेगळ्या वेबसाईटवर, पण बुक माय HSRP ही मेन वेबसाईट आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही रिडिरेक्ट व्हाल दुसऱ्या कुठल्या तरी वेंडरच्या वेबसाईटवर आणि तिथून तुम्ही तुमचं व्हेकल नंबर, इंजिन आणि चेसिस नंबरचे लास्ट 4 डिजिट आणि पेमेंट करून तुम्ही स्केड्यूल बुक करू शकता. त्याआधी आपल्या बाईकची PUC संपलेली, PUC काढून घेतो. मला माहीत नाही आहे की याच्यासाठी म्हणजे HSRP number plate लावताना आपला इन्शुरन्स आणि PUC वगैरे व्हॅलिड लागते का. मी ते पण अपडेट देतो तुम्हाला की इनकेस कोणाची संपली असेल आणि कोणाला डाऊट असेल की भाई विदाऊट इन्शुरन्स किंवा PUC ते HSRP number plate लावून देतात का, तेही तुम्हाला अपडेट देतो. ते सेंटर आहे माझ्या मागे, कार सेवा म्हणून लिहिलं आहे. काढली आहे त्यांनी नंबर प्लेट, 2-4 मिनटं थांब बोलले आहेत, कोणतरी लावायला येणार आहे आणि आलो तेव्हा कोणच नव्हतं. सो तशी तर काही गर्दी नाही आहे इथे. घेतली आता त्यांनी लावायला. आणि जनरली नंबर प्लेटच्या वर जे कवर असतं ब्लॅक कलरचं ते ऑफर करतात, ते तुम्हाला हवं तर लावा वगैरे. बाबांनी आजच सकाळी त्यांच्या गाडीला वेगळ्या ठिकाणावरून लावलं, तर तिकडे त्यांना 150ला ती कवर दिली आणि इथे 200 म्हणतात. सो ते त्यांच्या हिशोबाने विकतात. तो गव्हर्नमेंटचा काही पार्ट नाही आहे त्याच्यामुळे मे बी. फ्रेम पण सांगितली आहे मी, 200 रुपये दिले फ्रेमचे. इथे आता यांनी रिबीट लावलं आहे, हा रिबीटच महत्त्वाचा आहे. आता ही नंबर प्लेट काढता नाही येणार एकदा लावली की.
डायरेक्ट डॅमेज होईल आणि न्यू लावावी लागेल इन केस जर कधी डॅमेज झाली, तुटली वगैरे तर. तुम्ही अपॉइंटमेंट घेतली असेल त्याच्या 1-2 दिवस पुढे नेक्स्ट आले तरी चालेल. ते म्हणाले की 3-4 दिवस त्यांच्याकडे असतात, नंतर रिटर्न जाते नंबर प्लेट. सो तुम्ही रिटर्न रिस्केड्यूल करू शकता आणि त्याच्या हिशोबाने येऊ शकता. ते आता ऑनलाईन अपडेट करतायत एम परिवहनवर, म्हणजे माझ्या गाडीला लावली आहे असं आता एम परिवहनवर अपडेट होऊन जाईल. म्हणजे 531 रुपये ते जे मी ऑनलाईन पे केलेले ते, आणि आता इथे 200 रुपये जी आपण त्या नंबर प्लेटला कव्हर म्हणजे त्याला वेगळी एक प्लेट लावली त्याचे 200 रुपये, असे 731 रुपये टोटल मला या बाईकवर स्पेंड करावे लागले आहेत. ते 200 रुपये ऑप्शनल आहेत. ॲक्च्युली प्लेट लावून घेण्याचं एकच कारण आहे की लुक पण थोडा एनहान्स होतो आणि त्या नंबर प्लेटची पण लाईफ थोडी वाढते. छोटं मोठं ठोकून किंवा घासून ती डॅमेज नाही होणार. सो याच्यामुळे लावली. काय वन टाइम करतो आपण गोष्टी या, म्हणून एकदा करून घेतलं मी. आणि I think तुमची PUC किंवा इन्शुरन्स संपलेला असेल तरी तुम्ही लावू शकता. असे काही मार्क वगैरे चेक होत नाहीत की तुमची PUC संपली आहे का, इन्शुरन्स संपला आहे का वगैरे. पण तुमच्या आमच्या सर्वांच्या सेफ्टीसाठी इन्शुरन्स मस्ट आहे. PUC तर एक वेगळा स्कॅम आहे, त्याबद्दल आपण नंतर कधीतरी बोलूया. पण इन्शुरन्स मस्ट आहे आणि PUC काढावीच लागते ऑब्वियस. हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये.